आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधील. छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी 16 लाखांचा हिरेजडित विदेशी चष्मा जप्त करण्यात आलाय. चष्मा दुरुस्तीसाठी थेट जर्मनीला गेल्याची माहिती आहे. तर 16,000 पगार, 16 लाखांचा चष्मा, 40 लाखांचे 4 चष्मे, विभागीय क्रीडा संकुलाचा 21 कोटींपेक्षा जास्तचा जो घोटाळा आहे त्याचा तपास आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. पोलिसांकडून या सर्व रकमेतून घोटाळ्याचा मास्टर माइंड हर्षकुमार क्षीरसागरनं खरेदी केलेल्या संपत्तीची मोजदाद सुरू आहे आणि 5 चष्मांपैकी विदेशात दुरुस्तीसाठी पाठवलेला 16 लाख रुपयांचा हिरे जडित चष्मा पोलिसांनी जप्त केला आहे. हर्षकुमार क्षीरसागर यानं संकुलासाठी आलेल्या निधीतून 21 कोटींपेक्षा जास्त रुपयांचा घोटाळा केला आणि त्यातून आलिशान फ्लॅट, महागड्या गाड्या, हिरे जडित चष्म्यांसह विदेशी वाऱ्याही केलेल्या आहेत. हर्षकुमारनं घोटाळ्याच्या रकमेतून 40 लाख रुपयांचे 5 चष्मे खरेदी केले होते. दरम्यान एका वादाच्या दरम्यान तसा यातील एक 16 लाख रुपयांचा 180 हिऱ्यांचा चष्मा फुटला होता. तो दुरुस्तीसाठी त्यानं विक्रेत्याच्या माध्यमातूनच जर्मनीला 2.5 लाख रुपयांमध्ये पाठवला होता. पोलिसांनी त्याच विक्रेत्याच्या माध्यमातून तो पुन्हा मागवून जप्त केला आहे. बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट समोर येते. 16 लाखांचा हिरे जडित विदेशी चष्मा जप्त करण्यात आलाय. चष्मा दुरुस्तीसाठी थेट जर्मनीला गेल्याची माहिती आहे. 16,000 पगार, 16 लाखांचा चष्मा, 40 लाखांचे 4 चष्मे, विभागीय क्रीडा संकुलाचा 21 कोटींपेक्षा जास्तच्या घोटाळ्याचा तपास आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. पोलिसांकडून या सर्व रकमेतून घोटाळ्याचा मास्टर माइंड हर्षकुमार क्षीरसागरनं खरेदी केलेल्या संपत्तीची मोजमाप सुरू आहे. 5 चष्म्यांपैकी विदेशात दुरुस्तीसाठी पाठवलेला 16 लाख रुपयांचा हिरेजडित चष्मा पोलिसांनी जप्त केला आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी आता तपास अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. जो हिरेजडित चष्मा आहे तो जप्त करण्यात आलेला आहे, परत मागवण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं तर मागील 2 महिन्यापूर्वी जे आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुलामध्ये 21 कोटीहून अधिक घोटाळा जो आहे तो कर्मचाऱ्यांनी केल्याचा पाहायला मिळाला होता आणि त्याचा तपास जो आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर मुख्य आरोपी जो आहे हर्षल कुमार क्षीरसागर याने त्या निधीमधून अनेक टोलेजंग घर, त्याचबरोबर आलिशान गाड्या देखील खरेदी केल्या होत्या. त्याच पद्धतीने त्याने 40 लाखाचे 5 चष्मे देखील या ठिकाणी खरेदी केल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली होती.
जी
त्यानंतर पोलिसांकडून आता ते चष्मे जे आहे ते देखील रिकव्हर करण्याचं काम सुद्धा सुरू होतं. सध्या मात्र एका वादाच्या दरम्यान जर पाहायला गेलं तर हर्षल कुमार याचा चष्मा जो आहे तो फुटल्याचा मिळाला होता आणि त्या फुटल्यामुळं तब्बल 2.5 लाखाला त्याला नीट दुरुस्ती करण्यासाठी जर्मनीला देखील त्यांनी पाठवला होता. मात्र ज्या एजंटतर्फे त्यांनी हा चष्मा पाठवला होता मात्र त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे माहिती मिळून आली. त्यानंतर पोलिसांनी आता पुढील तपास वाढवला आहे आणि तो चष्मा जो आहे तो देखील आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आता मुद्देमालामध्ये घेण्याचं पोलिसांनी ठरवलं असून आता तो चष्मा जो आहे तो जर्मनीहून परत मागवला आहे आणि हर्षल कुमार हा मागील अनेक दिवसापासून पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, त्यामुळे त्याच्याकडून अजून देखील आता संपत्ती जी आहे ती पोलीस ताब्यात घेण्याचं काम करत आहे.
जी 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 ठीक
मात्र आता 21 कोटीचा घोटाळा प्रकरण जे आहे ते आता तपास जो आहे तो अंतिम टप्प्यात आल्याचा पाहायला मिळतोय.
ठीक ठीक धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.